आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर, वावी, मनेगाव, दोडी, दुशिंगवाडी, धोंडवीर नगर, देरडे, कोल्हाळे परिसरात मुक्कामी असलेल्या मेंढपाळ यांच्या मेंढ्या चोरी झाल्याबाबतची तक्रार सिन्नर वावी राहता पोलीस ठाण्यामध्ये दाखल होती. त्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत असताना आरोपी हे परराज्यातील असल्याचे समजून आले. त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान राज्यात जाऊन रावल उर्फ राहुल कालू बंजारा, वय 21, राहणार कछालिया, जिल्हा बुंदी यास प्रथम ताब्यात घेतले व विचारपूस केली असता त्याने अब्दुल बारी, राजू मदन कछालिया, लक्ष्मण मदन बंजारा, विजय कालू बंजारा, चिंटू कालू बंजारा, बिंदू कालू बंजारा यांना बरोबर घेऊन मेंढ्या चोरल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून मारुती इको कार क्रमांक RJ 20 UB 5607 हस्तगत केली असून पुढील तपास ग्रामीण पोलीस करत आहेत. AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.